किती पण सांगितलं ऐकत नाही ती बायको.
सुंदर सुंदर हरिण, त्याचे फेगडे फेगडे पाय. अनिल पाटील कुठे दिसना, पिऊन झोपले की काय?
तुम्हीच आहे का? तिकडे या. त्यांना तुम्ही उत्तर द्यायचं. तिकडे या. नाही नाही, अनिल राव, या इकडे. तुम्ही मला आवडलं. I love you.
हो, या की.
या की हो. काय म्हणतात ताई?
काय फेंगे फेंगे काय?
मग काय बरोबर आहे का खोटं आहे?
आता ते म्हटलेच म्हणल्यानंतर खरंच म्हणाल, नाही म्हणून काय करत?
होय, बायकांचा स्वभाव काही झालं तरी माझंच खरं. म्हणजे एका शब्दात ऐकते ती आई, दोन शब्दात ऐकते ती बहीण आणि किती पण सांगितलं ऐकत नाही ती बायको. आज घरी गेला भांडणच लागते बघा. ताईला एकदा उचलून घ्या, विषय मिटून टाका. नाही, या उचलत्यात. या हो ताई, या. मी तुम्हाला मागे जरा टिकू लावतो. हा, या इकडे. हा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे गणपती कसं उचलताय? जोरदार टाळ्या. काय करा आता, येऊ गणपती विसर्जन करून टाका. दुसरा.